नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा टॉपिकवरती बोलणार आहे जो की सगळ्यांना खूप जास्त कन्फ्यूज करतो. तो म्हणजे आम्हाला फाउंडेशन तर घ्यायचं असतं, पण आमच्या एक्झॅक्ट शेडचं फाउंडेशन कसं घ्यायचं हे आम्हाला समजत नाही. तर याच विषयावरती मी आज या व्हिडिओमधून बोलणार आहे की तुम्ही कशाप्रकारे तुमच्या एक्झॅक्ट शेडचं फाउंडेशन विकत घेऊ शकता, तेही अजिबात कन्फ्यूज न होता. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 4 ते 5 पॉईंट डिस्कस करणार आहे, त्यावरून तुम्हाला तुमच्या एक्झॅक्ट शेडचं फाउंडेशन नेमकं कसं ओळखायचं हे नक्कीच समजेल. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते पॉईंट्स कोणते आहेत हे बघूया. Number 1, know your undertone. जेव्हा तुम्ही फाउंडेशन विकत घ्यायला जाता, सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा अंडरटोन माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता बरेच लोक कन्फ्यूज होतात की अंडरटोन आणि स्किन टोनमध्ये बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं. तर अंडरटोन हे 3 प्रकारचे असतात, वार्म अंडरटोन, कूल अंडरटोन आणि न्यूट्रल अंडरटोन. मी तुम्हाला 3 टेस्ट सांगणार आहे ज्यावरून तुमचा एक्झॅक्ट अंडरटोन कोणता आहे हे तुम्हाला समजेल. Number 1, physical appearance. आता जेव्हा आपण आरशामध्ये स्वतःला बघतो किंवा एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा फिजिकल ॲपेरन्सने बघतो तेव्हा त्या व्यक्तीचा रंग आपल्याला थोडासा येलोविश किंवा थोडासा ऑलिविश दिसतो, तेव्हा ती व्यक्ती वार्म अंडरटोनची असते. नंबर 2, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला बघतो आणि त्या व्यक्तीचा रंग थोडासा व्हाईटिश असेल किंवा फेअर असेल तेव्हा ती व्यक्ती ही कूल अंडरटोनची असते. नंबर 3, एखाद्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर जर तुम्हाला त्या व्यक्तीचा रंग येलोविश पण दिसत नाही किंवा व्हाईटिश पण दिसत नाही आहे तर ती व्यक्ती ही न्यूट्रल अंडरटोनची असते. अशा प्रकारे फिजिकल ॲपेरन्सने तुमचा अंडरटोन कोणता आहे किंवा समोरच्या व्यक्तीचा अंडरटोन कोणता आहे हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. टेस्ट नंबर 2, आता जर तुम्ही 15 ते 20 मिनटं उन्हामध्ये राहिलात किंवा उन्हामधून जाऊन जर आला असाल, तुमची स्किन जर टुवर्ड्स रेड जात असेल, म्हणजे रेडनेस जर तुमच्या स्किनवरती येत असेल तर तुमचा अंडरटोन हा कूल अंडरटोन आहे. तुम्ही उन्हामधून आलेला असाल आणि तुमची स्किन ही डार्क दिसत असेल, म्हणजे काळपटपणा तुमच्या स्किनवरती जर येत असेल, तुमची स्किन काळपट पडत असेल तर तुमचा अंडरटोन हा वार्म अंडरटोन आहे. अशा प्रकारे क्लिअरली तुमचा अंडरटोन कोणता आहे हे तुम्ही या टेस्टने फाइंड आउट करू शकता. Test number 3, veins test. आता जर तुमच्या हाताच्या विन्स या ब्लूविश आणि पर्पलिश कलरच्या जर तुम्हाला दिसत असतील तर तुमचा अंडरटोन हा कूल अंडरटोन आहे. जर तुमच्या हाताच्या विन्स ह्या ग्रीनिश दिसत असतील तर तुमचा अंडरटोन हा वार्म अंडरटोन आहे. जर तुमच्या हातावरच्या विन्स ह्या ग्रीनिश पण दिसत आहेत किंवा ब्लूविश पण दिसत आहेत तर तुमचा अंडरटोन हा न्यूट्रल अंडरटोन आहे. अशा प्रकारे विन्स आयडेंटिफाय करून तुम्ही तुमचा अंडरटोनसुद्धा आयडेंटिफाय करू शकता. आपल्या अंडरटोनप्रमाणे फाउंडेशन घेणं का गरजेचं आहे? कारण काय होतं, बऱ्याच वेळा फाउंडेशन जे असतं ते ऑक्सिडाईज होतं आणि जर आपण आपल्या अंडरटोनप्रमाणे फाउंडेशन जर घेतलं नाही तर आपलं फाउंडेशन हे ऑक्सिडाईज होतं आणि ग्रेइश दिसायला लागतं आणि आपला मेकअप लुक अजिबात चांगला नाही दिसत. एक वेळ तुम्ही फाउंडेशनचा जो शेड आहे तो अप अँड डाऊन करू शकता, म्हणजे तुमच्यापेक्षा फेअर घेऊ शकता किंवा डीप घेऊ शकता. पण तुम्ही चुकीच्या अंडरटोनने जर फाउंडेशन विकत घेतलं तर तुमचं फाउंडेशन अजिबात तुमच्या स्किनला मॅच दिसणार नाही आणि तुमचा मेकअप लुक अजिबात चांगला दिसणार नाही. त्यामुळे तुमच्या अंडरटोनप्रमाणेच तुम्ही फाउंडेशन घ्यायचं आहे आणि तेच फाउंडेशन तुम्ही यूज करायचं आहे. Number 2, know your skin tone. आता स्किन टोनमध्ये आणि अंडरटोनमध्ये खूप डिफरन्स आहे. पूर्ण जगामध्ये जर समराईज करायचं झालं तर स्किन टोन हे तीन प्रकारचे असतात. एक असतो फेअर, दुसरा असतो मीडियम आणि तिसरा असतो डार्क. आता मोस्टली इंडियन जे लोक असतात ते मीडियम टोनचे असतात, मीडियम स्किन टोनचे. माझं म्हणायला जाल तर माझा स्किन टोन हा मीडियम टू डार्क आहे. ज्यांचा रंग हा माझ्यापेक्षा वरती जातो ते लाईट अंडरटोनचे असतात. आता ज्यांचा रंग हा माझ्यापेक्षा डीप जातो ते डार्क अंडरटोनचे असतात, डीप अंडरटोनचे असतात. आता फाउंडेशनच्या ज्या ब्रँड्स असतात त्या मोस्टली अशा प्रकारे टर्म यूज करतात. जर तुमचा रंग हा फेअर असेल, थोडासा लाईट असेल तर त्यासाठी फाउंडेशनला नावं देताना आयव्हरी, पोर्सेलिया किंवा व्हॅनिला अशा प्रकारे फाउंडेशनच्या टर्म्स यूज करतात. जर तुमचा स्किन टोन हा मीडियम असेल, म्हणजे तुम्ही सावळ्या रंगाचे असाल तर सावळ्या रंगासाठी मोस्टली फाउंडेशनला बीज हे नाव दिलं जातं. जर तुमचा रंग हा डार्क असेल, डार्ककडे जात असेल तर फाउंडेशनला नावं देताना टॅन, कॉफी, कॅपेचिनो अशा प्रकारे फाउंडेशनला नावं दिली जातात. तर अशा प्रकारे तुमचा स्किन टोन कोणता आहे यानुसार तुम्ही फाउंडेशन इझिली विकत घेऊ. Know your skin type. Normal, dry, oily आणि कॉम्बिनेशन असे चार प्रकारचे आपले स्किन टोन असतात. त्याचप्रमाणे फाउंडेशनसुद्धा बनवलेले असतात. फाउंडेशनमध्ये सुद्धा प्रकार असतात. मॅट, दुसरं असतं ड्युई, तिसरं असतं सॅटिन. आता जर तुमची स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी असतात मॅट फिनिशिंग फाउंडेशन, जे की एक्सेस जे ऑइल असतं ते ॲब्झॉर्ब करतं आणि तुम्हाला एक छान असं मॅट फिनिशिंग देतं. आता जर तुमची स्किन ड्राय असेल तर ड्राय स्किनसाठी ड्युई फाउंडेशन येतात. असे फाउंडेशन जे की तुम्हाला एक ग्लोईंग इफेक्ट देतात आणि तुमचा चेहरा मॉइश्चराईज दाखवतात. जर तुमची स्किन कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही सॅटिन इफेक्टवालं फाउंडेशन यूज करू शकता. ज्यांची स्किन कॉम्बिनेशन आहे ते स्किन प्रिपरेशन करताना थोड्याफार चेंजेस करून त्यांच्या स्किनप्रमाणे त्यांचं फाउंडेशन यूज करू शकतात. कॉम्बिनेशन स्किनवाल्यांना जास्त फाउंडेशन विकत घेताना प्रॉब्लेम येत नाही, पण ड्राय स्किनवाल्यांनी आणि ऑइली स्किनवाल्यांनी त्यांच्या स्किन टोनप्रमाणेच फाउंडेशन घ्यायचं. Number 4, foundation coverage. आता जेव्हा पण तुम्ही फाउंडेशन विकत घ्यायला जाता तेव्हा तुम्हाला कुठल्या प्रकारच्या कव्हरेजचं फाउंडेशन हवं आहे ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता फाउंडेशनमध्ये सुद्धा कव्हरेज असतात, म्हणजे लाईट कव्हरेजचं फाउंडेशन, मीडियम कव्हरेजचं फाउंडेशन आणि फुल कव्हरेजचं फाउंडेशन. आता जर तुम्हाला डेली वेअरसाठी जर फाउंडेशन हवं असेल तर तुम्ही लाईट कव्हरेजवालं फाउंडेशन घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल BB cream असतील, CC cream असतील. जर तुम्हाला पार्टीसाठी जायचं असेल किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी जर मेकअप करायचा असेल तर तुम्ही मीडियम कव्हरेजवालं फाउंडेशन घेऊ शकता. जसं की फिटमीचं फाउंडेशन असेल, कुठल्याही ड्रग स्टोअरचं फाउंडेशन असेल जे की मीडियम कव्हरेज देतं.
आता जर तुम्हाला एकदम छान असा ब्रायडल मेकअप करायचा असेल, फुल कव्हरेजवाला मेकअप करायचा असेल तर तुम्ही फुल कव्हरेजवालं फाउंडेशन यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल फिटमीमध्येच तुम्ही सुपर स्टेवालं जे फाउंडेशन आहे ते यूज करू शकता. आता मी फिटमी ब्रँडचं फक्त एक्झाम्पल दिलेलं आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं फाउंडेशन विकत घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या प्रकारचं कव्हरेज हवं आहे, कव्हरेजप्रमाणे तुम्ही फाउंडेशन विकत घ्यायचं आहे. Number 5, foundation swatch. आता बरेच लोक चुका करतात, जेव्हा ते मार्केटमध्ये फाउंडेशन घ्यायला जातात तेव्हा स्वॅच करताना हातावरती स्वॅच करतात, पण असं अजिबात करायचं नाही. हाताची स्किन आपल्या चेहऱ्याची स्किन ही पूर्णपणे वेगळी असते, त्यामुळे फाउंडेशन कधीही हातावरती स्वॅच करायचं नाही. तर फाउंडेशन स्वॅच करताना आपलं जे जॉलाइन आहे त्यावरती फाउंडेशन स्वॅच करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही जॉलाईनवरती फाउंडेशन अप्लाय कराल आणि तुमच्या एक्झॅक्ट शेडचं जेव्हा ते फाउंडेशन असेल ते फाउंडेशन तुमच्यासाठीच बनलेलं आहे. आता जेव्हा तुम्ही ऑनलाईन फाउंडेशन विकत घ्यायला जाता तेव्हा फाउंडेशन कसं घ्यायचं? आता जेव्हा आपण ऑनलाईन फाउंडेशन विकत घ्यायला जातो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याकडून चुका होतात. आता मला तर वाटत नाही या व्हिडिओवरून तुम्हाला तुमचा अंडरटोन नक्कीच माहिती झालेला असेल. जर तुम्हाला अंडरटोनमधलं काहीच नाही समजलं, तुमचा स्किन टोन कोणता आहे हे तर तुम्हाला माहितीच असेल. आता स्किन टोनप्रमाणे फाउंडेशन घेताना काय करायचं, जेव्हा तुम्ही ऑनलाईन फाउंडेशन बघता तेव्हा तुमच्या स्किन टोनला जे मॅच होणारं फाउंडेशन आहे त्याप्रमाणे 1 ते 2 शेड तुम्ही सिलेक्ट करा आणि ते जे शेड आहे तर ते यूट्यूबला जाऊन तुम्ही सर्च करा की या फाउंडेशनचा शेड लावल्यानंतर कसा दिसतो. तुम्हाला यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ येतील आणि जे यूट्यूबर आहे त्यांचा तुम्ही स्किन टोन बघा. ज्या यूट्यूबरचा स्किन टोन तुमच्या स्किन टोनच्या थोडासा क्लोज आहे त्या यूट्यूबरचे तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्या यूट्यूबरने जे फाउंडेशन त्यांच्या स्किनवरती लावलेलं आहे त्या फाउंडेशनचा शेड तुम्ही तुमच्या स्किनसाठी नक्कीच बाय करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या एक्झॅक्ट शेडचं फाउंडेशन नक्कीच विकत घेऊ शकता. की वेळ फाउंडेशनचा शेड तुमच्या स्किनपेक्षा लाईट झाला तरी चालेल किंवा तुमच्या स्किनपेक्षा डीप झाला तरी चालेल, पण फाउंडेशनचा अंडरटोन अजिबात चुकवायचा नाही. कारण काय होतं, जेव्हा आपण आपल्या स्किनपेक्षा लाईट जर फाउंडेशन असेल किंवा डीप जरी असेल तरी आपण मेकअपमध्ये ते ॲडजस्ट करू शकतो, मेकअप स्टेपमध्ये ते हाईड करू शकतो. पण जर आपण चुकीच्या अंडरटोनचं जर फाउंडेशन घेतलेलं असेल तर आपला बेसच चुकणार आहे, त्यामुळे आपला मेकअप अजिबात चांगला नाही दिसणार, लॉंग लास्टिंग नाही दिसणार. त्यामुळे फाउंडेशन हे अंडरटोनप्रमाणे तुमच्या स्किन टोनप्रमाणेच घ्यायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि फाउंडेशन घेतानाचं होणारं तुमचं कन्फ्युजन नक्कीच दूर झालं असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.